वडिलांची उपेक्षा करणाऱ्यांनो सावधान! आई वडिलांकडे पाठ, पगारात कपात. सरकारी कर्मचाऱ्यांवर वचक. बदलत्या जीवनशैलीत विभक्त कुटुंब पद्धतीमुळे अनेक जण आपल्या आई वडिलांची उपेक्षा करतात. मात्र आई वडिलांची सेवा न करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे वृद्ध आई वडिलांची काळजी न घेणाऱ्या मुलांवर आता सरकार कसा वचक ठेवणार आहे, पाहूयात. आई वडिलांची उपेक्षा करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातून 10% रक्कम कपात. कपात केलेली रक्कम थेट आई वडिलांच्या बँक खात्यात. वृद्ध आई वडिलांच्या तक्रारीचीही गांभीर्यानं दखल घेतली जाणार. ज्येष्ठांसाठी प्रणाम नावानं डे केअर सेंटरही स्थापन करण्यात येणार. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी या संदर्भात एक नवा कायदा लागू करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे हा नियम सध्या जरी तेलंगणापुरता मर्यादित असला तरी कर्तव्यात चुकणाऱ्या सर्वच मुलांवर अशी कारवाई व्हायलाच हवी.